Rajan साळवींनी ठाकरेंना अखेर जय महाराष्ट्र केलेला आहे आणि साळवींनी आपल्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला. उद्याच साळवी हे शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. rajan salvi हे शिवसेनेचे आमदार होते, परंतु या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाल्यानंतर rajan salvi हे नाराज असल्याचं कळत होतं आणि आता rajan साळवींनी ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करत आपण बघतोय की शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करायचं ठरवलेलं आहे. गिरीश कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. गिरीश, आपण बघतोय अखेर ठरलेलं आहे साळवींचं शिंदेच्या शिवसेनेमध्ये ते प्रवेश करणार असल्याचं कळत आहे.
आज rajan salvi यांनी त्यांच्या उपनेतेपदाचा राजीनामा आहे तो सोपवलेला आहे. त्यामुळे मागील काही दिवसांपासून ज्या चर्चा सुरू होत्या की rajan salvi ठाकरेंची साथ सोडणार, भाजपमध्ये प्रवेश करणार किंवा शिंदे गटात प्रवेश करणार, याबाबतच्या चर्चा होत्या. मात्र आता त्यांनी राजीनामा दिल्यानंतर rajan salvi हे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. कदाचित हा उद्याच पक्षप्रवेश असेल. उदय सामंत यांनी देखील काही दिवसांपूर्वी एक मोठा ठाकरेंना झटका देणार अशा पद्धतीचे स्टेटमेंट केलेलं होतं, दावा केलेला होता. त्यानंतर आता rajan salvi यांनी राजीनामा दिल्यानंतर ते वाटतं उद्याच eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील.
बिलकुल गिरीश, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की विधानसभेच्या या निवडणुकांनंतर ठाकरेंना हा पहिला मोठा धक्का म्हणावा लागेल, कारण rajan साळवींचा थेट शिवसेना शिंदे गटात प्रवेश.
नक्कीच एक राजा संपूर्ण कोकण आपण जर पाहिलं निवडणुकीच्या निकालानंतर तर ठाकरेंकडे आता काहीच नाहीये. त्यामुळे rajan salvi यांचा हा पक्षप्रवेश देखील मोठा धक्का हा ठाकरेंसाठी असू शकतो. कारण आता सध्या स्थितीत ठाकरेंचे कोकणात फक्त भास्कर जाधव सोडले तर कोणी आमदार नाही किंवा खासदार नाही. अशा स्थितीत rajan salvi यांचा पक्षाला रामराम ठोकणं आणि शिंदे गटात जाणं हा देखील एक ठाकरेंसाठी धक्का आहे. मात्र बैठक झाली होती, त्या बैठकीत सर्व काही चर्चा झाली होती. rajan salvi स्वतः होते, त्यांनी त्यांची नाराजी आहे ते व्यक्त केलेले होते वरिष्ठ नेत्यांसंदर्भात. त्यानंतर आता वरिष्ठ नेत्यांनी विशेषतः विनायक राऊत यांचं त्यांनी नाव घेतलेलं होतं, त्यांच्यावर काही आरोप केलेले होते. मात्र विनायक राऊतांनी देखील त्याला प्रत्युत्तर दिलं होतं आणि त्यानंतर rajan salvi लवकरच प्रवेश करतील अशा चर्चा असताना याआधी 24, त्यानंतर 3 आणि आता 13 तारीख आहे, त्यामुळे उद्या पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती.
बिलकुल गिरीश, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की शिंदे गटाचं जे ऑपरेशन टायगर सुरू होतं त्या ऑपरेशन टायगरमध्ये आपण बघतोय की ही पहिली पायरी असावी किंवा हे पहिलं यश असावं ऑपरेशन टायगरचं म्हणता येईल.
पद्धतीने उदय सामंत हे मागील काही दिवसांपासून सांगतायत की आम्ही टायगर मिशन आहे ते केलेलं आहे आणि लवकरच अनेक आमदार असतील कोकणातले, विशेष करून माजी आमदार देखील आमच्यात प्रवेश करतील असा चर्चा होती. आणि अशा स्थितीत हे कुठेतरी आता त्यांची मोहीम आहे ती सुरू झाली आहे का अशी देखील आता चर्चा सुरू झाल्या आहेत. rajan salvi नंतर आणखी कोण जाणार आहे का हे देखील पाहावं लागेल.
बिलकुल
मात्र सध्या स्थितीत टायगर ऑपरेशन सुरू झाल्याने त्यातील पहिला एक आपण म्हटलं तर या ठिकाणी rajan salvi हे शिंदे गटात उद्या प्रवेश करतील.
बिलकुल गिरीश, थोडं थांबवतोय. पुन्हा एकदा आपण यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची बातमी प्रेक्षकांना सांगूयात. rajan salvi Shiv Sena Thackeray गटाचे माजी आमदार आणि आज त्यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केलेला आहे, आपल्या उपनेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे. याआधी राजन साळवींनी काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर येऊन भेट घेतली होती. त्यावेळेस त्यांनी काही वरिष्ठ नेत्यांवर आरोपही केले होते, परंतु राजन साळवींची समजूत काढण्यासाठी, त्यांची नाराजी दूर करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी जे प्रयत्न केले होते त्या प्रयत्नांना अपयश आलेलं आहे आणि आता rajan salvi यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश करायचं ठरवलेलं आहे. उद्या त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. याआधी rajan salvi आणि त्यांच्या पत्नीची देखील चौकशी झाली होती आणि त्यानंतर rajan salvi व्यथित असल्याचं देखील कळत होतं, परंतु आपण बघतोय की आता राजन साळवींनी विधानसभा निवडणुकांच्या निकालामध्ये ठाकरे गटाला पुरतं अपयश मिळाल्यानंतर 2 महिन्यातच थेट आपण बघतोय की शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करायचं ठरवलेलं आहे. यामुळे rajan salvi हे कोकणातले शिवसेनेचे माजी आमदार आहेत आणि आपण बघतोय की ठाकरे गटाला कोकणातून हा एक मोठा धक्का मानला जातोय, कारण कोकणामध्ये ठाकरे गटाचं, ठाकरेंच्या शिवसेनेचं वर्चस्व सध्या तरी संपुष्टात आलेलं आहे. त्यामध्ये rajan salvi यांचा एक प्रमुख चेहरा म्हणून rajan salvi होते आणि आता मात्र राजन साळवींनी ठाकरेंना जय महाराष्ट्र केलेला आहे, उपनेतेपदाचा राजीनामा दिला आहे. उद्या ते शिंदे गटात प्रवेश करणार आहेत.